नमस्कार. रोज रोज नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला काय द्यायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल. आज आपण बाजरीच्या पिठाचे खूप साऱ्या भाज्या घालून पौष्टिक थालीपीठ बघणार आहोत. मनीषा होम रेसिपीवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यासोबत बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, अगदी निशुल्क आहे. चला तर मग लगेच करूयात सुरुवात. खमंग आणि पौष्टिक थालीपीठ बनवण्यासाठी आपण एक वाटण बघणार आहोत. त्यासाठीचं साहित्य बघूयात. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, मोठा एक चमचा धने, अर्धा इंच आल्याचं, छोटा चमचा ओवा आणि मोठा एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य जे काही आपण घेतलेले आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता इथे हिरवी मिरचीचं जे काही प्रमाण आहे ते थोडं मी जास्त घेतलेलं आहे, तुम्ही कमी देखील घेऊ शकता, पण थालीपीठ थोडेसे तिखट अतिशय चविष्ट होतात आणि मिरच्या ज्या मी घेतलेल्या आहे त्या अगदी कमी तिखट घेतलेल्या आहे. कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता ओबडधोबड असं आपण आता इथे वाटण बनवणार आहोत. तर आता कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता मी इथे पूर्णपणे वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही आता इथे पाहू शकतात. आपण आता हे जे काही वाटण करून घेतलेलं आहे ते जरा वेळ आपण आता साईडला ठेवणार आहोत. तर सुरुवातीला आता इथे मी घेताना कुठलीही एक वाटी किंवा कपाच्या मापाने पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. स्वच्छ असं चाळून घेतलेलं 2 कप गच्च भरून इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी पाव वाटी इथे आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर काहीच हरकत नाही. आणि 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण आता हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आता पाव कप इथे तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. एक छोटा चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतल्यानंतर अगोदर आपण जे काही वाटण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये मी आता ॲड केलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे ताजं दही घेतलेलं आहे. दह्यामुळं अतिशय अप्रतिम असा पौष्टिक नाश्ता तयार होतो. आता इथे मी एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी पालक, 1 ते 1.5 वाटी मेथी अशा संपूर्ण भाज्या घेतलेल्या आहे. आता भाज्यांचं जे काही प्रमाण आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त देखील करू शकतात. आता यामध्ये भाज्या ॲड केल्यामुळं खाताना ह्या भाज्या तर लागत नाहीच किंवा कळणार देखील नाही तुमच्या मुलांना. यामध्ये एवढ्या खूप साऱ्या भाज्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहे, त्यामुळं अतिशय पौष्टिक आणि अतिशय मस्त असा हा नाश्तासुद्धा तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा. अगोदर आपल्याला सुक्या पिठामध्ये पूर्णपणे ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या अगोदर मिक्स करून घ्यायच्या आहे. चांगल्यापैकी मिक्स झाल्यानंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करत करत आपल्याला अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. अतिशय आपल्याला इथे मध्यम स्वरूपाचं पीठ चांगल्यापैकी इथे भिजवून घ्यायचं आहे आणि नेमकंही आपल्याला थोडं थोडाच पाण्याचा वापर करायचा आहे. एका वेळेस खूप जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही. इथे आता मस्त असं हे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. अगदी आपण 5 ते 10 मिनटं याला असंच ठेवणार आहोत किंवा तुमच्याकडं वेळ नसेल तर तुम्ही लगेच थालीपीठ बनवायला घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता 10 मिनिटांनंतर मी आता इथे गोळे बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे थालीपीठ बनवू शकतात. मी थोडेसे मोठ्या आकाराचेच थालीपीठ इथे बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त असं हे पीठ भिजून तयार देखील झालेलं आहे. तर आता थालीपीठ भिजवण्यासाठी इथे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तर आपल्याला पूर्णपणे अगोदर इथे चांगल्यापैकी पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून थालीपीठ टाकताना कुठल्याही पद्धतीचं चिकटणार देखील नाही. आता थोडा थोडा पाण्याचा हात घेत घेत आपल्याला पूर्णपणे चांगल्यापैकी थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. अगदी इझिली हे थालीपीठ पसरवल्या देखील जातं आणि काट गेले असतील तर काहीच हरकत नाही, आपल्याला काट मस्त असे दाबून घ्यायचे आहे. तर आता पीठ भिजवताना मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरले की पाववाटी इथे मी गव्हाचं पीठ देखील वापरलेलं होतं. माझ्याकडनं ते स्किप झालेलं आहे, त्यासाठी क्षमा असावी. आता चांगल्यापैकी इथे पूर्णपणे थालीपीठ चांगल्यापैकी पसरवून किंवा थापून घेतल्यानंतर आपल्याला 4 ते 5 असे होल करून घ्यायचे, जेणेकरून खमंग असं थालीपीठ पूर्णपणे शेकल्या देखील जातं. आता आपला चांगल्यापैकी तवा देखील तापलेला आहे. मी अगोदरच तवा तापल्यासाठी ठेवलेला होता. एक चमचा भरून तेल टाकून घेतलं, चांगल्यापैकी इथे पसरवून घेतलेलं आहे. आता हातावर असं मस्त थालीपीठ घेतल्यानंतर अलगद हाताने आपल्याला टाकून घ्यायचं. त्यानंतर थोड्याचा पाण्याचा हपका देखील आपल्याला मारून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचं थालीपीठ आपल्याला आपलं चिकटणार देखील नाही. मस्तच जे आपण होल करून घेतलेले आहे त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून मस्त असं खमंग थालीपीठ शेकल्या देखील जातं. आता आपण यावर अर्धा ते 1 मिनटं झाकण ठेवून घेणार आहोत. आता तुम्हाला तीळ लावायची असेल तर तुम्ही तीळसुद्धा लावून घेऊ शकतात. मी इथे तीळ लावण्याचा ॲक्च्युली तीळ लावायला विसरले, आता कडा चांगल्यापैकी मोकळ्या झालेल्या आहे. आपण आता कडा मोकळ्या करून त्यानंतर साईड चेंज करणार आहोत. वाव, मस्तच, अगदी खरपूस असं हे थालीपीठ शेकलेलं आहे. तुम्हाला शेकलेलं थालीपीठ कमी आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा थापून किंवा शेकून देखील घेऊ शकतात. मला थोडंसं खरपूस आवडतं, त्यामुळं खरपूस मी इथे भाजून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे मी बाजरीच्या पिठाचे खमंग पौष्टिक असे थालीपीठ बनवून घेतलेले आहे. संपूर्ण पिठाचे इथे मी जवळपास 7 ते 8 इतके मोठ्या आकाराचे थालीपीठ बनवून घेतलेले आहे. अतिशय पौष्टिक व 15 मिनिटांमध्ये तयार होणारे थंडी स्पेशल बाजरीचे थालीपीठ मस्त असे तयार झालेले आहे. हे थालीपीठ तुम्ही कुठल्याही भाजीसोबत किंवा लोणच्यासोबत, दह्यासोबत देखील खाऊ शकतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? आवडली तर जरूर लाईक करा, शेअरसुद्धा करायचं आहे. आणि माझं एक तुम्हाला आवर्जून एक निवेदन आहे, मनीषा होम रेसिपीवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यासोबत बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळतील. तर अतिशय कुठल्याही पद्धतीचं हे थालीपीठ चिवट देखील होत नाही, अतिशय खरपूस तयार होतं. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपी.